बातमी मराठा आरक्षणाच्या संदर्भातील आहे. मराठा आरक्षणासाठी आता थेट निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा विचार manoj jarange यांनी बोलून दाखवलाय. त्यांनी या दिशेनं तयारी सुद्धा सुरू केली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी 14 ते 20 ऑगस्ट पर्यंत उमेदवारांची यादी तयार करून 29 ऑगस्टला अंतिम निर्णय घेऊ असं सुद्धा जरांगे यांनी नमूद केलंय. तर मराठा आरक्षणासाठी आपण पाहतो आता थेट निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरण्याचा विचार manoj jarange यांनी बोलून दाखवलाय.
सगळे डाटा प्रत्येक मतदारसंघाचा 14 ऑगस्ट ते 20 ऑगस्टपर्यंत सगळ्या राज्यातल्या मतदारसंघातल्या आपल्या बांधवांनी आणायचा आहे. स्थिती कशी आहे, किती मतदार आहे, काय परिस्थिती आहे, आपण आधी काय केलेलं आहे, याबाबत चर्चा होणार. 20 ऑगस्ट ते 27 ऑगस्टपर्यंत हे विषय होणार आणि त्याच्यानंतर आम्ही 29 ऑगस्टला डिसिजन घेणार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.